सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब.
बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.
नमस्कार मंडळी, सक्षम न्यूजमध्ये आपलं सरचे स्वागत आहे. नगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि सध्या कार्यकर्त्यांचं नेत्यावर कसं प्रेम असते हे ज्वलंत उदाहरण म्हणजे आज आपल्यासोबत वाघमोडे आणि डांगे हे दोन सच्चे समर्थक, टिमूभाई येडके यांचे सच्चे समर्थक आज जत ते आदमापूर हे पदयात्रा करत जात आहेत. त्यांना आपण विचारूया की काय त्यांचा
आमच्या बाईने विकास कामं भरपूर केलेले आहेत आणि जो कोणी माणूस आला, काय आला तर त्याला कुठली गोष्ट नाही असं आजपर्यंत म्हटलेलं माझ्या तर म्हणजे आता मी 4-5 वर्ष बाहेरच आहे, असं माझ्यातर्फे माझ्या म्हणजे माझ्यासमोर तर असं घडलं नाही, बाईन त्याचं काम केलं नाही आणि काम असं म्हणजे त्यांच्यापासून झालं नाही. त्यासाठी माझी इच्छा आहे येणाऱ्या नगर परिषदच्या निवडणूकमध्ये बाहेर निवडून यावं अशी माझी बाळूमामाला माझी प्रार्थना आहे आणि ह्यासाठी मी जत ते आदमापूर पायी यात्रा करणार आहे, चालत जाणार आहे आणि मी गुलाला घेऊनच निकाल दिवशी माघारी येणार आहे.
आपल्यासोबत डांगे म्हणून त्यांच्यासोबत अनेक ते युवक त्यांच्यासोबत आहेत. तुम्हाला काय वाटतंय? हे
टिमूभाई येडके यांच्यावर दोन कार्यकर्ते प्रेम करणारे आपले युवराज वाघमोडे आणि दत्ता डांगे हे इथून जतमधून आदमापूरपासून चालत जाणार आहेत. तरी टिमूभाई येडकेला पूर्ण पॅनलला राष्ट्रवादीच्या तिन्हीच्या तिन्ही घड्याळ, तीन घड्याळ आहेत, तिन्ही घड्याळावर बटन दाबून सर्वांना प्रचंड बहुमताने विजय करायचा.